शिवसेनेचा वर्धापन दिवस आज साजरा होतोय.
त्याच्या मागे बॅरिगेटमध्ये असलेल्या सफेद खुर्च्या आहेत त्या आजी माजी नगरसेवक, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांच्यासाठी आहेत.
अर्थात सर्वाधिक चर्चा कायम राहते ती नारे राणे कुटुंबीय आणि त्यांचे सगळे संबंधितांची. आपल्याबरोबर Nilesh Rane जे आहेत, विधानसभेचे आमदार आहेत, शिवसेनेतनं ते त्यांनी भूमिका कायम आक्रमक स्वरूपात मांडतात.
ही आसन व्यवस्था शिवसेना मध्यवर्तीकडनं करण्यात आलेली आहे.
वर्धापन दिवस शिवसेनेचा आहे, दोन वर्धापन दिवस आहेत.
त्याच्यामुळे हा
या वर्धापन दिवसाचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगाल, कारण की कायम तुलना उबाठा आणि या शिवसेनेची होणार आहे.
जो क्रम आहे तो क्रम आपण कटाक्षाने पाळावा अशी आपणास विनंती आहे.
बघा, आपल्याला हे माहिती आहे की दोन हजार चोवीस निवडणुकीचा निकाल जो लागला तो खरा शिवसेनेच्या बाजूने लागला.
धन्यवाद.
बरोबर.
नकली सेना अनेक येतील, वर्धापन दिवस करतील, भाषणं करतील, खरी खोटी कुठली, खरी कुठली आणि खोटी कुठली हे दोन हजार चोवीस मध्ये सिद्ध झालंय.
बरोबर.
म्हणून आता कोण जे काय टीका करतील, काय बोलतील, त्याला काय अर्थ नाही. आम्ही जनतेत जाऊन, जनतेमध्ये राहून आम्ही जनतेची सेवा करतो, निवडून येतो. संजय राऊतासारख्या व्यक्तीला बोलायला काहीच जात नाही.
नाही, पण ते तर रोज सडकून टीका करत राहतात.
ते तर रिकामटेकडा माणूस आहे. कामधंदा कुठे आहे? काय व्यवसाय आहे त्यांचा? काय करतात ते? कुठे गल्ल्यावर बसताना फोटो आहे? कुठे काय करताना फोटो आहे काय?
नाही, ते सामनामध्ये लिहितात, त्याला उत्तर द्यावेच लागतात ना.
तर सामनामध्ये लिहितं म्हणजे पगारावर आहे तो, म्हणून लिहितो. पगारी माणसावर आम्ही काय बोलायचं? आम्ही जनतेतून निवडून येतो. पहिलं त्याला नगरसेवक पदासाठी तरी संजय राऊतांना निवडून यायला सांगा. आम्ही जनतेतून निवडून येतो. आमच्या घरामध्ये चाळीस वर्षाचा इतिहास आहे.
फायर एक्झिटच्या इकडे एक गाडी लावण्यात आलेली आहे.
किरणजी बाजूला बसले, त्यांच्या घरामध्ये चाळीस वर्षात निवडून यायचा इतिहास आहे.
पत्रकार असं लिहिलेलं आहे त्या गाडीवर.
संजय राऊताचा किती आहे?
M H zero four two eight
म्हणून पगारावर असलेल्या नोकरांनी आमच्यावर बोलू नये.
नाही, पण या सगळ्या गोष्टीच्या दरम्यान आता जो दावा आहे, मुळात सगळ्यांना लक्ष आहे Mumbai महापालिका निवडणुकीवर.
double two, M H zero four M H two eight double two ही फायर एक्झिटच्या इकडे आहे.
त्यांचा असा दावा आहे तो म्हणजे आजची त्यांची जी टँकलाईन आहे ती स्पष्ट दिसून येते, मुंबई म्हणजे ठाकरे.
ज्यांची कोणाची गाडी असेल त्यांनी त्वरित तिकडनं ती गाडी हलवावी ही नम्र विनंती.
बघा, हे मीडियामध्ये काय तुम्ही चित्र उभं करत असाल तसं चित्र मुंबईचं नाही. ही सगळी ताकद होती त्यांच्यासोबत म्हणून नगरसेवक निवडून यायचे, लक्षात घ्या. आज ती ताकद कोणाकडे आहे? आमच्याकडे.
बरं, जवळपास चाळीस आमदार नगरसेवक तुमच्याकडे आलेले.
त्याच्यावरून पुढे जातील. आता तुम्ही बघा तर काय होतं. मुंबई महानगरपालिका, हा बाळासाहेब होते तेव्हा गोष्ट वेगळी होती. ह्यांच्याकडे आता काय राहिलं? ह्यांना काहीच आता सावरता आलेलं नाही. सगळं काही निष्ठून गेलं. निष्ठावान जे स्वतःला ते सांगतायत ना, कोण आहेत आजूबाजूला? सगळे सेटलर फिटर आहेत, ते निष्ठावान आहेत. म्हणून निष्ठावानची व्याख्या काय? ज्या Uddhav Thackeray ंनी बाळासाहेब हयातीत असताना तिकीटं विकायचा प्रकार केला शिवसैनिकांना, ते निष्ठावान.
सांगा ना मला. ज्यांना वर्षातले तीस दिवस भारतात गरम होतं ते लंडनला निघून जातात, कारण का खूप गरम होतं त्यांना. ते निष्ठावान तळागाळापर्यंत, बांधापर्यंत, झोपडपट्टीपर्यंत Uddhav Thackeray गेलेत. समोर भैरामपाडा आहे, किती वेळा गेले? आजूबाजूला गव्हर्नमेंट कॉलनी आहे, किती वेळा गेले?
पण त्यांचा जर
गव्हर्नमेंट कॉलनीचा विषय अजूनपर्यंत सुटलेला नाही.
नाही निलेशजी, दोन ठाकरे येतील एकत्रित, त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये होईल आणि त्याचा सगळ्यात मोठं सेटबॅक शिवसेनेला बसेल, हे असं एक राजकीय जोरदार गॉसिप सुरू होतं.
काय
दोन ठाकरे एकत्रित येतील आणि त्याचा मुळात फटका.
बघा, जर तरला माझ्याकडे उत्तर नाही. आणि जेवढं राजसाहेबांना आम्ही ओळखतो, राजसाहेबांनी जे भोगलंय त्या काळात राजसाहेब कधीच विसरतील असं आम्हाला वाटत नाही.
बरोबर, सगळ्यात जास्त.
ठीक आहे, अफवा तुमच्या मीडियामध्ये चर्चा असू शकते, पण त्याचा इफेक्ट येणार नाही, कारण का राजसाहेबांनी भरपूर सहन केलंय.
बरोबर.
Uddhav Thackeray ंनी त्यांना जसं छळलंय, ह्या जन्मात राजसाहेब विसर विसरतील असं वाटत नाही आणि असं त्यांची युती होईल असंही काही वाटत नाही.
आदित्य ठाकरे तिकडे महापालिकेचा चेहरा होतील असं म्हणतात आणि इकडे श्रीकांतजींना प्रमोट केलं जाईल मुंबई नेतृत्व.
अहो, आदित्य ठाकरे वरळीचा आता चेहरा होऊ शकत नाही. कुठे मुंबई महानगरपालिका बोलताय तुम्ही? वरळीमध्ये आता यावेळेस कशी जिरवली बघितली ना निवडणुकीला, <clears throat> तो वरळीचा चेहरा होऊ शकत नाही स्वतःच्या मतदारसंघातला. त्याला आमदार करण्यासाठी Uddhav Thackeray आंना त्याच मतदारसंघात दोन आमदार करायला लागले एम एल सी, तेव्हा जाऊन हा आमदार झाला. याचं स्वतःचं अस्तित्व कुठे आहे? स्वतःचं कर्तृत्व कुठे आहे? दोन आमदार सचिन भाऊ आणि शिंदे त्यांच्या सोबतीला दिले स्वतः सुनील शिंदे, आणि मग यांना आमदार केलं.
सुनील शिंदे. बरोबर.
म्हणून हे काय जनतेतून निवडून आलेले नाही, त्या दोन आमदारांनी यांना आमदार केलं.
निलेशजी, तुम्ही एवढी सगळी वेगवेगळी आक्रमक भूमिका मांडता, पण याच्यामधून तुमची एक प्रतिमा अशी तयार होते की बाबा तुमचं ठाकरे द्वेष हा अधिक जास्त दिसतो.
नाही हो, कधीच नाही. ते त्यांनी थांबवावं. ते जे भाषा बोलतात, ते जे भाषा आमच्या नेत्यांबद्दल बोलतात, आमच्या संघटनेबद्दल बोलतात, त्यांनी ते थांबवलं तर आमचं काहीच म्हणणं नाही. उगाच तुम्ही काम करा, आमचं काही म्हणणं नाही, पण तुम्ही उगाच जर वायफळ काही बोलत राहिलात तर उत्तर तर द्यावं लागणार नाही. तर कोणी उद्या टपोरी उठेल, काही बोलेल आणि सांगेल की असं होतं, असं नाही ना होत.
बरोबर. नाही, पण या
त्याला जसा समजतं समोरच्याला तसं द्यायला पाहिजे उत्तर.
तुमचा एक सगळ्यात जास्त गेल्या काही दिवसातला ट्विट हा सगळ्यात मोठा विषय होतो. सगळे ठाकरेंवर जरी बोलत असले तरी Nilesh Rane मात्र नितेश राणे यांच्या ट्विटच्या बाबतीत बोलताना दिसत नाहीये, थेट उठून गेल्याचं दिसून तुम्ही बघितलं. कारण की दुसऱ्यांवर टीका करताना नितेश राणे, Nilesh Rane हे बोलतायत, जोरदार ठाकरेंवर बोलतायत, पण आत्ता जर निलेश राणेंची प्रतिक्रिया जर पाहिली तर मात्र त्यांच्या ट्विटच्या बाबतीत स्पष्ट दिसत नाहीये. अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.